नमस्कार, मी bhagyashree phatak. Market aani Me हा सोप्या मराठीतून शेअर मार्केट समजावून सांगण्याचा माझा एक उपक्रम. मी सत्तावीस अठ्ठावीस तारखेला कोर्स घेणार आहे. हा कोर्स ठाण्याला आहे, ऑफलाईन आहे. शनिवारी सहा तास, रविवारी सहा तास असा घेतला जाईल. पूर्ण पोर्शन शिकवला जाईल. ज्याला कोणाला कोर्सची चौकशी करायची असेल त्यांच्यासाठी mobile number nine six nine nine six one five five zero seven nine six nine nine six one five five zero seven या नंबरवर तुम्ही चौकशी करू शकता. आता आपण मार्केटकडे वळूया. क्रूड अठ्ठ्याहत्तरच्याच जवळपास आहे, सत्याहत्तर पॉईंट शहाण्णव. बॉन्ड यील्ड पुन्हा वाढायला लागलं आहे, ते तीन पॉईंट नव्याण्णव एवढं झालं आहे. डॉलर इंडेक्स एकशे दोनपेक्षा जास्त आहे. काल अमेरिकन मार्केटमध्ये नॅसडॅकमध्ये मंदी होती आणि डाऊमध्ये तेजी होती, कारण फायनान्शियल्स आणि बँका यांचं रेटिंग वाढवलं आहे आणि टेक्नॉलॉजी किंवा ग्रोथ शेअर्स जे आहेत त्यांचं रेटिंग कमी केलं आहे. त्यामुळे टेक्नॉलॉजी शेअरमध्ये कमजोरी होती, मंदी होती. Amazon, Google, Apple, Piper Sandler या सगळ्या शेअरमध्ये मंदी होती. एक पॉईंट चौसष्ट लाख लोकांना नोकऱ्या मिळाल्या, पण या ज्या नोकऱ्या मिळाल्या त्या हॉस्पिटॅलिटी सेक्टरमध्ये अधिक नोकऱ्या मिळाल्या. या नोकऱ्या टिकाऊ नसतात, म्हणजे हॉस्पिटलमध्ये जे काम करतात त्यांना आणि हॉस्पिटॅलिटी म्हणजे सेवा करतात त्यांना ये हे सगळे जॉब मिळाले, ते टिकाऊ नसतात. मॅन्युफॅक्चरिंगमध्ये म्हणजे जिथे उत्पादन होतं त्यामध्ये ज्या नोकऱ्या मिळाल्या त्याचं प्रमाण कमी आहे. बँका, फायनान्स याला अपग्रेड केलं आहे, त्या मानाने टेक्नॉलॉजी सेक्टर हा डाऊनग्रेड करण्यात आलेला आहे.
डाबरने सांगितलं की त्यांची मागणी वाढतीये, पण शहरी क्षेत्रामध्ये मागणी जास्त आहे, ग्रामीण भागामध्ये मागणी कमी आहे आणि मार्जिन कमी आहे. आर बी एल बँकेच्या ठेवी पण वाढत आहेत, पण कासा रेशो म्हणजे करंट अकाउंट सेव्हिंग अकाउंटचं असलेलं फिक्स डिपॉझिट बरोबरचं प्रमाण किंवा ठेवीबरोबरचं प्रमाण हे कमी होत आहे. शोभानी सांगितलं त्यांची विक्री वाढतीये आणि ए पी आर म्हणजे ॲव्हरेज प्राईस रिअलायझेशन म्हणजे कसं की गेल्या वेळेला पर स्क्वेअर फूट समजा त्यांना तीन हजार रुपये फायदा होत असेल तर आता पर स्क्वेअर फूट तीन हजार पाचशे होतो, म्हणजे पाचशे रुपयांनी ॲव्हरेज प्राईस रिअलायझेशन वाढलं असं म्हटलं जातं, तर ते रिअलायझेशन शोभाचं वाढलं आहे. मक्यापासून जे इथेनॉल बनवतात त्या इथेनॉलची सबसिडी पाच पॉईंट एकोणचाळीसनी वाढवली आहे. याचा फायदा बी सी एल आणि गुलशन पॉली या दोन शेअरला होऊ शकतो. सिरमा एस जी एक्सनी सिरमा मोबिलिटी ही ल ही नवीन सबसिडियरी बनवली आहे. बजाज ऑटोनी ई व्हीमध्ये चेतक प्रीमियम आणि चेतक अर्बन या दोन गाड्या लॉन्च केल्या आहेत. फॉरेन इन्व्हेस्टर्सची खरेदी होती एक हजार पाचशे तेरा कोटीची, तर डोमेस्टिक इन्व्हेस्टर्सची विक्री होती एक हजार तीनशे सत्याऐंशी कोटीची. Chambal fertiliser, Escorts, G N F C, India cement, Balrampur Chini, Delta Corp, Hindustan copper, I E X, Nalco, steel authority आणि झी हे शेअर बॅनमध्ये होते. पुट कॉल रेशो एक पॉईंट बावीस या लेव्हलला होता. ग्रासिम इंडस्ट्रीनी राईट्स इश्यू जाहीर केला आहे. राईट्सची किंमत एक हजार आठशे बारा रुपये एवढी ठेवली आहे. तुमच्याकडे एकशे एकोणऐंशी वन सेवन नाईन एकशे एकोणऐंशी शेअर्स असतील तर सहा राईट्स मिळणार आहेत.
त्याची रेकॉर्ड डेट दहा जानेवारी अशी आहे आणि राईट्सची एन्टायटलमेंट मिळून त्याचं ट्रेडिंग सतरा जानेवारीपासून एकोणतीस जानेवारी या दरम्यान होईल. आर बी एल बँकेचे सांगितले डिपॉझिट्स वाढलेत आणि ॲडव्हान्सेससुद्धा वाढलेत. L and T finance L and T फायनान्सची disbursement पंचवीस टक्क्यांनी वाढली आहे आणि रिटेल लोन बुकसुद्धा एकतीस टक्क्यांनी वाढलं आहे. रिअलायझेशन एक्क्याण्णव टक्के झालं आहे. लुपिननी नवीन ड्रग, नवीन औषध पिथमपूर प्लांटमधून उत्पादन करणार आहे, त्याला यू एस एफ डी एनी परवानगी दिली आहे. उत्कर्ष स्मॉल फायनान्स बँक हिचे ॲडव्हान्सेस वाढले तीस टक्क्यांनी, डिपॉझिट्ससुद्धा वाढली आहेत. वायो वाय बघितलं तर एकशे शहात्तर टक्क्यांनी एवढी उत्कर्षची सुद्धा डिपॉझिट्स वाढली आहेत. आज कोणत्या शेअरमध्ये तेजी राहील? तर मी मगाशीच सांगितलं की मक मक्यापासून इथेनॉल बनवणार, त्याची सबसिडी वाढवली आहे, म्हणून बी सी एल आणि गुलशन पॉली. त्याचप्रमाणे काल टेक्स्टाईलमधल्या काही शेअरमध्ये तेजी दिसत होती, तर अरविंद, गेल, काल रक्षा मंत्रालयाकडून ऑर्डर मिळाली आहे साधारण आठशे कोटीची, तर ती ऑर्डर बी ई एम एल आणि ज्युपिटर वॅगन्स यांना मिळाली आहे. पण त्याचबरोबर H A L, B E L, B D L या शेअरचा विचार करू शकता. Spice jet, L and T finance, R B L आणि Utkarsh small finance bank, C G power, I I F L finance, Bajaj auto, Federal bank, Amber enterprises, कारण यांचं टार्गेट तीन हजार सहाशे पन्नास केलं आहे. India bulls real, Mahanagar gas, Bajaj auto, N M D C, Gulshan Poly, Dabur, GAIL, Jammu Kashmir Bank, O N G C, I O C, L I C Housing, Petronet L N G आणि उत्कर्ष. मारुती मंदीमध्ये राहण्याची शक्यता आहे. गेले चार दिवस मारुती मंदीत आहे. बघून ट्रेड करा. कोणत्याच बाजूचा ट्रेंड पूर्णपणे दिसत नाही. मार्केट बहुतेक रिझल्ट कसे लागतायत या हे बघतायत, त्यामुळं कोणताच ट्रेंड दिसत नाही. आणि वीकेंड आहे, शुक्रवार आहे, लोक पोझिशन ठेवणार नाहीत, त्यामुळे सांभाळूनच ट्रेड करा. आणि अगदीच वाटलं बाबा ट्रेड करायचं आहे तर मजबूत शेअरमध्ये ट्रेड करा की जर तो शेअर राहिला तर काही दिवसांनी आपण प्रॉफिटमध्ये निघू शकू. हा सगळा विचार करा, कारण प्रत्येक शेअर खूपच वाढला आहे. तर तुम्हाला ट्रेड करायचा असेल तर अगदी थोड्या प्रमाणात करायचा, पुढे वाढेल याचा विचार करून करायचा, नाही तर रिझल्ट कसे येत आहेत बघून नंतर तुम्ही ट्रेड घेऊ शकता. नमस्ते.